नमस्कार, तर आपण येथे पाहतोय महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस. तर आपण येथे पाहतोय रायगड अलिबाग. तर रायबड रायगड अलिबागमध्ये एकूण तीनशे एक्क्याण्णव पदे भरली जाणार आहेत पोलीस शिपाई या पदासाठी. तर आपण प्रवर्गानुसार कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत आपण ते इथे पाहूया. अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकूण सत्तेचाळीस जागा भरल्या जाणार आहेत. तर सत्तेचाळीस जागेमध्ये सर्वसाधारणसाठी सोळा, महिला असेल तर चौदा, त्यानंतर खेळाडू असेल तर दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सात, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन अशा एकूण सत्तेचाळीस जागा अनुसूचित जाती या प्रवर्गाला आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत अनुसूचित जमाती. अनुसूचित जमाती या प्रवर्गाला एकूण सत्तावीस जागा भरल्या जाणार आहेत. सत्तावीस जागेमध्ये सर्वसाधारणसाठी नऊ, महिला असेल तर आठ, खेळाडूसाठी एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक चार, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दल एक अशा एकूण सत्तावीस जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गाला भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत विजा अ साठी. विजा अ साठी एकूण आठ जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पाच, महिला असेल तर दोन, माजी सैनिक एक अशा एकूण आठ जागा विजा अ साठी आहेत. तसेच भ ज ब साठी पण आठच जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पाच, महिला असेल तर दोन, माजी सैनिक एक अशा एकूण आठ जागा भ ज ब साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत भ ज क साठी. भ ज क साठी एकूण चौदा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण चार, महिला चार, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक आणि गृहरक्षक दल एक अशा एकूण चौदा जागा भ ज क साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार पाहणार आहोत भ ज ड साठी. भ ज ड साठी एकूण पाच जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी दोन, त्यानंतर माजी सैनिकसाठी एक अशा एकूण पाच जागा भ ज ड साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत वी मा प्र साठी. वी मा प्र साठी एकूण सहा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी तीन, महिला असेल तर दोन आणि माजी सैनिक एक अशा एकूण सहा जागा वी मा प्र साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ई मा व साठी. ई मा व साठी सर्वात जास्त जागा आहेत. त्यामध्ये एकोणसाठ जागा. एकोणसाठ जागेमध्ये ई मा व साठी सर्वसाधारणसाठी सतरा, महिलांसाठी अठरा, खेळाडू असेल तर तीन, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक नऊ, अंशकालीन पदवीधर तीन, पोलीस पाल्य दोन आणि गृहरक्षक दल तीन अशा एकूण एकोणसाठ जागा ई मा व साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत एस सी बी सी साठी. एस सी बी सी साठी एकूण चाळीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी बारा, महिला असेल तर बारा, खेळाडू दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सहा, अंशकालीन पदवीधर दोन, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन अशा एकूण चाळीस जागा एस सी बी सीसाठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ई डब्ल्यू एससाठी एकोणपन्नास जागा भरल्या जाणार आहेत. एकोणपन्नास जागेमध्ये सर्वसाधारणसाठी सतरा, महिला असेल तर पंधरा, खेळाडू असेल तर दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक असेल तर सात. त्यानंतर आपण पाहणार आहोत अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य असेल तर एक, गृहरक्षक दल दोन अशा एकूण एकोणपन्नास जागा ई डब्ल्यू एससाठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत खुला प्रवर्ग. खुल्या प्रवर्गासाठी एकूण एकशे अठ्ठावीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण असेल तर चाळीस, महिला असेल तर अडोतीस, त्यानंतर खेळाडू असेल तर सहा, प्रकल्पग्रस्त सहा, भूकंपग्रस्त तीन, माजी सैनिक एकोणवीस, अंशकालीन पदवीधर सहा, पोलीस पाल्य चार आणि गृहरक्षक दल सहा अशा एकूण एकशे अठ्ठावीस जागा खुल्या प्रवर्गासाठी आहेत, म्हणजे अराखीव या प्रवर्गासाठी. तर आपण ह्या पाहिल्या एक तीनशे एक्क्याण्णव जागा अलिबाग रायगडमधील जागा. तर त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर मा खुला प्रवर्गासाठी एकशे अठ्ठावीस जागा आहेत, त्यासाठी मागासवर्गीय जर विद्यार्थी असतील उमेदवार तर ते खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरू शकतात, पण खुल्या प्रवर्गातील विद्यार्थी हे मागासवर्गीय प्रवर्गातून फॉर्म भरू शकत नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर अनाथ, आता आपण पाहूया अनाथ या प्रवर्गासाठी एकूण चार जागा दिलेल्या आहेत. सर्वात जास्त जागा आहेत त्या अनाथ या प्रवर्गासाठी चार जागा आहेत अलिबाग रायगडमधील पोलीस शिपाई या पदासाठी. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आम्ही तुमच्यासाठी असेच पोलीस भरती दोन हजार चोवीस जे सर्व अपडेट घेऊन येणार आहोत. आणि मा दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे मागील वर्षाचे जे कटअप आहेत दोन हजार तेवीसचे जे पोलीस भरतीचे जिल्हानुसार, जिल्हानिहाय सर्व प्रवर्गानुसार समजावून सांगणार आहोत की मागील वर्षाचे जे काय कटऑफ होते. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. फॉर्म भरताना कुठे कसाही फॉर्म भरू नका, काही चुका नको करू, एकदाच फॉर्म भरला जाणार आहे. सर्व गोष्टी नियमाचे काटेकोरपणे पालन करा. अगोदर शारीरिक चाचणी आहे, त्यानंतर लेखी परीक्षा आहे. शारीरिक चाचणीमध्ये पन्नास टक्के कंपल्सरी आहेत, लेखीसाठी चाळीस टक्के कंपल्सरी आहे, तरच तुम्ही पात्र असाल, नाहीतर अपात्र ठरवलं जाल. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. धन्यवाद.